चे नाव आराध्या म्हाळाप्पा गावडे. शाळेचे नाव जी पपरा शाळा सांगोलकर गवळी वस्ती. फळांचा राजा आंबा. आंबा हा फळांचा राजा आहे. आंबा हे सर्वांचे आवडते फळ आहे. महाराष्ट्रात आंबा कोकणाचा राजा आहे असे म्हणतात. तसेच आंबा हे भारताचे राष्ट्रीय फळ आहे. एप्रिल ते जून हा आंब्याचा मोसम असतो. आंब्याच्या फुलांचा मोसम म्हणतात. हापूस, पायरी, राजापुरी, लंगडा अशा आंब्याच्या अनेक जाती आहेत. कच्चे आंबे हिरव्या रंगाचे असतात. त्याला कैरी असे म्हणतात. कैरीपासून लोणचे, गुळांबा असे पदार्थ बनवले जातात. पिकले आंबे पिवळ्या रंगाचे, खूप रसाळ व गोड असतात. त्यापासून आमरस, आम्रखंड, आंबा बर्फी, मँगो आईस्क्रीम ई पदार्थ बनवले जातात. भारतीय संस्कृतीत आंब्याला विशेष महत्त्व आहे. आंब्याच्या झाडाची पाने पूजेसाठी वापरली जातात. सणाच्या दिवशी आंब्याच्या पानाचे तोरण दरवाजावर बांधले जातात. आंब्यामध्ये अ आणि क जीवनसत्व असते, जे हृदय विकार, पचन ई आजारावर मदत करते. आंब्याचे झाड मोठे असल्यामुळे त्याची गार सावली आपल्याला सुखावते. झाडे ही मनुष्याप्रमाणे निसर्गासाठी ही खूप उपयुक्त आहेत. त्यामुळे निसर्गाची जपणूक करण्यासाठी आपण सर्वांनी एकतरी झाड लावले पाहिजे.